6 मीटर लांब व 4 मीटर रुंद खोलीमध्ये 30 सेंटीमीटर लांब व 20 सेंटीमीटर रुंद आकाराच्या किती फरशा बसतील? तर विद्यार्थी मित्रांनो, हा क्षेत्रफळावर आधारित प्रश्न आहे. तर यासाठी आपल्याला खोलीचे क्षेत्रफळ भागीला फरशीचे क्षेत्रफळ भागीला फरशीचे क्षेत्रफळ करावे लागणार. पण त्या अगोदर आपण एक गोष्ट लक्षात घ्या की या ठिकाणी फरशी ही सेंटीमीटरमध्ये आहे आणि खोलीची लांबी रुंदी ही मीटरमध्ये आहे. मग आपल्याला मीटरचं रूपांतरण सेंटीमीटरमध्ये करावं लागणार. 6 मीटर म्हणजेच 6 गुणिला 100 म्हणजे 600 सेंटीमीटर गुणिला 4 मीटर म्हणजेच 400 सेंटीमीटर, याला भागीला आपण करूया 30 गुणिला 20. तर या ठिकाणी भाग दिल्यानंतर या शून्याला हा शून्य कटला, या शून्याला हा शून्य कटला, त्यानंतर 3 दुनी 6 आणि 3 0 0, त्यानंतर बे दुनी 4 आणि बे 0 0, म्हणजे उरले केवळ 20 गुणिला 20. हा गुणाकार केला असता बे दुनी 4 आणि हे 2 शून्य ठेवून दिले म्हणजे 400 फरशा. तर त्या खोलीमध्ये आपल्याला एकूण 400 फरशा लागतील.